नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतून गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुमारी सोनाली मनोहर टाकळकर, वयवर्ष 19, रंगाने सावळी, उंची 5 फूट 3 इंच, सडपातळ बांधा, मेहंदी कलरचा कुर्ता व पांढरी पॅन्ट, गळ्यामध्ये सोन्याची चेन, पायात गुलाबी चप्पल, हिंदी व मराठी भाषा बोलते. सदर वर्णनाची मुलगी, राहणार बुधवडी, तालुका मावळ, ही नायगाव गावच्या हद्दीतून टोनी ढाब्यासमोरून जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून एका अज्ञात मोटरसायकलला हात करून वडगाव मावळ रस्त्याच्या दिशेने कोणालाही न सांगता निघून गेली आहे. या प्रकरणी तिच्या भावाने कामशेत पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली आहे. सदर मुलीबाबत कोणासही काही माहिती असल्यास कामशेत पोलीस स्टेशनला कळवावे. कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नितीन कळसाईत पुढील तपास करीत आहेत. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत दत्तात्रय संभाजी आडकर, वय वर्ष 25, राहणार शिवली, तालुका मावळ, उंची 5 फूट 7 इंच, चेहरा उभा, रंग सावळा, नाक सरळ, अंगाने सडपातळ, अंगात चॉकलेटी रंगाचा टी शर्ट, काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, पायात चप्पल नाही, डोक्यावर काळे बारीक केस, मराठी व हिंदी भाषा बोलतो. सदर वर्णनाचा इसम हा दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेला आहे. सदर मुलगा मिळून आल्यास वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार काळे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.